नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या ज्या योजना आहेत, जसे की लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, स्टुडंट स्कॉलरशिप, गॅस सबसिडी यांचे पैसे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आपल्या खात्यात डायरेक्ट ट्रान्सफर होतात. परंतु आपले खाते जर आधारशी सीड म्हणजेच NPCIशी लिंक नसेल तर हे पैसे आपल्या खात्यात जमा होण्यासाठी अडचणी येऊ शकतात. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया आधार बँक सीडिंग स्टेटस कसे चेक करावे. तर सर्वप्रथम गुगलवरती हे टाईप करून सर्च करावे. सर्च केल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची ही ऑफिशियल वेबसाईट दिसत असेल, यावरती क्लिक करावे. यानंतर आपल्याला जी योग्य वाटेल ती आपण लँग्वेज सिलेक्ट करावी. मी इंग्लिश सिलेक्ट करतो. यानंतर आपल्यासमोर हे वेब पेज ओपन होईल. या वेब पेजवरती माय आधार या ऑप्शनमध्ये आधार सर्व्हिसेस या टॅबमध्ये बँक सीडिंग स्टेटस हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला लॉग इन करावयाचे आहे. चला मग लॉग इन करूया. लॉग इन करिता आपल्याला आपला जो आधार नंबर आहे तो एंटर करावा लागेल. मी एंटर करतो, कॅप्चा टाकून घेतो. नंतर लॉग इन विथ OTP, आपल्याला OTP टाकावा लागेल. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवरती सर्व्हिसेस या टॅबमध्ये bank seeding status, click here to find your bank seeding status या ऑप्शनवरती क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मेसेज दाखवत असेल, congratulations, your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे यापूर्वीच माझी आधार बँक मॅपिंग झालेली आहे. जे बँक आपल्या आधारशी मॅपिंग झालेली आहे त्या बँकेचं इथं नाव दिसत असेल, बँक ऑफ इंडिया.
आणि त्याच्या खालती बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसत असेल. इथे जर डिॲक्टिव्ह दिसत असेल तर आपल्याला बँक सीडिंग स्टेटस अपडेट करून घ्यावं लागेल. तर अपडेट कसे करायचे? भरपूर बँकेने ऑनलाईन सुविधा दिलेली आहे किंवा आपल्याला बँकेमध्ये जाऊन बँक सीडिंग स्टेटस अपडेट करून घ्यावं लागेल. व्हिडिओ Informative वाटला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आधार बँक सीडिंग स्टेटस कसे अपडेट करायचे यावर सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.